तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये थालीपीठ ही रेसिपी पाहणार आहोत. विविध डाळ्यांच्यापासून बनलेले हे थालीपीठ आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. गरमागरम थालीपीठ आपण दही, चटणी किंवा खरडासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग आपण ही रेसिपी पाहूया. त्याच्यासाठी इथे आपल्याला मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. त्याच्यात आता आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या किंवा जास्त सुद्धा झाले तरी चालेल आणि अर्धा चमचा जिरे हे सर्व आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण थालीपीठचे पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी एका परातीमध्ये इथे आपलं मोठं काकडी जे असतं ते मी इथे मोठं काकडी किसून घेतलेलं आहे. हे जे आपण थालीपीठ पाहणार आहोत हे काकडीचे थालीपीठ आहे. आता त्याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घालायचे आहे. आता त्याच वाटीने आपल्याला साधारण एक अर्ध वाटी आपल्याला गव्हाचे पीठ घालायचं आहे आणि 7 ते 8 चमचे साधारण अंदाजे 7 ते 8 चमचे हरभरा डाळीचे पीठ आणि तांदळाचे पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडेसे तीळ घालायचे आहे. तीळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तर थोडीशी हिंग पावडर घालायची आहे आणि जे आपण मिरचीची पेस्ट बनवलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेलं कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेलं आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. थोडंसं हळद पावडर घालायचे आहे आणि साधारण एक 2 चमचा आपल्याला कच्चं तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला जे आपण मोठं काकडी किसून घेतलेलं होतं त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपल्याला त्याच्यामध्येच अगदी छान पद्धतीने पाण्याचा वापर न करता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लागतच असेल तर अगदी थोड्या प्रमाणात तुम्ही पाणी वापरू शकता, पण लागत नसेल तर तुम्ही पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने छान अशा पद्धतीने तुम्ही कणिक मळून घेऊ शकता. आपल्याला जास्त घट्ट कणिक नाही मळायचं. तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने मी कणिक मळून घेतलेलं आहे. थोडंसं पातळच आपल्याला कणिक ठेवायचं आहे, मऊसर असं कणिक ठेवायचं आहे. आता साधारण वरून थोडं एक चमचाभर तेल टाकून परत आपल्याला त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
आता आपण इथे थालीपीठ थापण्यासाठी घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक स्वच्छ कापड घेतलेला आहे, ओला कापड, आणि त्याच्यावरती आपल्याला परत एकदा पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि थालीपीठचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून थालीपीठ अगदी छान पद्धतीने अशा पद्धतीने आपण त्याला थापटून घ्यायचं आहे. हात थोडं ओलं करत करत आपल्याला अशा पद्धतीने थालीपीठ थापटून घ्यायचं आहे आणि त्याला मधून थोडं असं गोल गोल करायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ कुरकुरीत होईल. आता हे थालीपीठ आपल्याला आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला उरपाटा असं अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने याच्यामध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. जर तुमचं थालीपीठ कापडावरून निघत नसेल तर थोडं पाणी हाताला लावत लावत त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे, पण निघतं. अशा पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ केला तर तुमचे थालीपीठ खूप छान, खूप टेस्टी आणि कुरकुरीत अशा पद्धतीने होतं. आता आपल्याला याला वरून थोडं तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ अगदी खरपूस अशा पद्धतीने भाजेल आणि थोडं कुरकुरीत लागेल. दोन्ही साईडने अगदी छान पद्धतीने आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. हे जे थालीपीठ आहे तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवला तर तुमचे थालीपीठ खूप छान आणि खूप टेस्टी लागते. हे थालीपीठ तुम्ही दही किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा मसूरची भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी तुम्हाला हवा असेल तर खरडासोबतसुद्धा तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. अगदी छान पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.